Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत वारसा हक्क कायदा म्हणजे काय, वारस कोण असतात आणि वारसा म्हणजे काय, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण वारसा हक्काबद्दल माहिती. आता वारस कोण आहे, तर वारसाबद्दल माहिती, वारस संकल्पनेची कायदेशीर स्थिती अगदी स्पष्ट आहे. भारतीय कायदा जगभरातील बहुतेक कायद्यांप्रमाणे वारस ही संकल्पना ओळखतो. आता वारसांमध्ये अशा व्यक्तींचा समावेश होतो ज्यांना त्यांच्या पूर्वजांकडून प्रॉपर्टी मिळण्याचा कायदेशीर हक्क आहे, म्हणजेच मालमत्ता मिळण्याचा कायदेशीर हक्क आहे. भारतातील विविध कायद्यांतर्गत वडिलोपार्जित मालमत्ता मालकाच्या कायदेशीर वारसांमध्ये विभागली जाते. आता वडिलोपार्जित मालमत्ता म्हणजे काय, तर प्रत्येकाला प्रश्न पडतो की वडिलोपार्जित प्रॉपर्टी म्हणजे कोणती प्रॉपर्टी, तर पाहूया आपण. तर हिंदू कायद्यानुसार मालमत्ता ही एकतर स्वअधिग्रहित म्हणजे सेल्फ ॲक्वायर्ड किंवा वडिलोपार्जित म्हणजेच अँसेस्ट्रल प्रॉपर्टी असे म्हणू आपण. आता दोन प्रकारच्या मालमत्तेतील फरक अगदी स्पष्टीकरणात्मक आहे. मालकाने स्वतःच्या संसाधनांचा वापर करून मिळवलेली मालमत्ता म्हणजे स्वतः कमावलेली मालमत्ता प्रॉपर्टी ही त्याची स्वअधिग्रहित म्हणजे सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी असली तरी त्याला त्याच्या कुटुंबातील सदस्यांकडून मिळालेली मालमत्ता ही वडिलोपार्जित मालमत्ता असते. आता दोन प्रकारच्या मालमत्तेमधील सीमांकन म्हणजेच लिमिट अतिशय गुंतागुंतीचे बनवते. ते म्हणजे स्वअधिग्रहित मालमत्ता म्हणजे सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी एका बिंदूनंतर वडिलोपार्जित मालमत्ता बनते, म्हणजेच अँसेस्ट्रल प्रॉपर्टी बनते. आता उलट देखील सत्य आहे, वडिलोपार्जित मालमत्ता देखील स्वअधिग्रहित मालमत्ता बनू शकते जेव्हा वडिलोपार्जित संपत्तीची संयुक्त हिंदू कुटुंबातील सदस्यांमध्ये विभागणी केली जाते तेव्हा ती कुटुंबातील सदस्यांच्या हातात स्वअधिग्रहित मालमत्ता बनते. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या पंजोबांची स्वअधिग्रहित म्हणजे सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी आणि अविभाजित मालमत्ता अखेरीस वडिलोपार्जित मालमत्ता बनते. तर फ्रेंड्स, ही होती महत्त्वपूर्ण माहिती सेल्फ ॲक्वायर्ड आणि अँसेस्ट्रल प्रॉपर्टीबद्दल. Thank you.